Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाग खारड्या परत तेल्या त्यासाठी फरक आहे त्याचा निमकरंजचा.
होते प्लॉट. हां, त्याला बायोसृष्टी साईजसाठी जे तुम्हाला दिलं होतं ते.
साईजसाठी एक नंबर आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी दीपक जगताप, फुलेश्वरी अग्रो यवत यांच्यामार्फत या डाळिंब प्लॉटसाठी आपण पन्नास टक्के पहिला हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण या प्लॉटसाठी निमकरंज आणि साईजसाठी बायोसृष्टी या प्लॉटसाठी दिलं होतं. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून किंवा त्यांना कसा रिझल्ट भेटला, तुमची ओळख करून द्या पहिल्यांदा.
हा, मी रोहन गणेश दोरगे, राहणार यवत. बायोसृष्टीचा सायझरसाठी फरक आहे आणि तेल्यासाठी निमकरंज.
आता हे निमकरंजचा तुम्ही जो स्प्रे घेताय तो किती दिवसाला घेताय आता?
आत्ता पाच सहा दिवसाला.
सहा दिवसाला आता जो स्प्रे घेताय तुम्ही निमकरंजचा, त्यानंतर तुम्हाला झाडांचे झालेला बदल मग काय जाणवतोय?
हां, हो, हा बदल आहे ना, तेल्यासाठी बदल आहे.
डाग आता जे पहिले जे तुमचे आधी प्लॉटवर जे डाग होते प्लॉट, हां, त्याला
डागासाठी डाग खारड्या परत तेल्या त्यासाठी फरक आहे त्याचा निमकरंजचा.
निमकरंज जे कापराचा स्प्रे घेतला त्यानंतर तुम्हाला चा बऱ्यापैकी चकाकी आली आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट जाणवायला लागला.
चकाकी आली जरा. हा, चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
आता तुम्ही जे बायोसृष्टी साईजसाठी जे तुम्हाला दिलं होतं ते आपण यांना साईजसाठी बायोसृष्टी दिलं होतं, त्यानंतर बा तुम्हाला आता सा सोडल्यानंतर तुम्हाला फरक काय जाणवला?
साईजसाठी एक नंबर आहे.
साईज
फरक आहे ना, फरक पाहिल्यापेक्षा चांगला फरक आहे.
साईज चांगली झाली, चांगली झाली.
साईज चांगली आहे.
किती दिवसात फरक जाणवला?
तरी दोन दिवसात फरक दिसतो याचा.
दोन दिवसात चांगली साईज झाली.
हो, चांगली साईज झाली.
तुम्ही ते चिकट टेप लावला त्याला पण फरक पडला.
हा चिकट टेप लावला होता, दोन दिवसात फरक पडला लगेच.
हां हां,
हो,
तुम्हाला ने निमकरण दिलं होतं तेलाचे तुमच्या ह्याच्या फळावरती डाग होते, चांगला निमकरण आणि कापराच्या ह्याने चांगला रिझल्ट आला.
हां, डागासाठी चांगला फरक पडला नेमकरांचा. हो, हा,
आता किती दिवसाला तुम्ही स्प्रे घेताय?
आत्ता पाच सहा दिवसाला फरक येतो आहे.
पाच सहा दिवसाला स्प्रे चालू आहे.
हो,
आता तुम्ही जे रासायनिकचे पहिले स्प्रे मारत होते त्याच्या ख खर्चात आणि निमकरणच्या स्प्रेच्या खर्चात तुम्हाला कसं काय तफावत होते?
ह्याचा म्हणजे खर्च जरा कमी आहे आणि फायदा जास्त आहे.
हां, चांगला रिझल्ट चांगला आहे.
हा रिझल्ट चांगला आहे.
केमिकलचा खर्च घ्यायचा एका स्प्रेला किती खर्च आहे साधारण?
तरी दोन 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 हजारपर्यंत यायचा, दोन दीड
दोन हजार, दीड दोन हजार रुपये खर्च येतो एका स्प्रेला.
एका.
आता साधारण तुम्हाला निमकरणचं साधारण एक लिटर लागते, मग हे तुमचं साधारण एक हजार पन्नास रुपये हा स्प्रे स्प्रे होतो त्यांचा.
हा, एक लिटर.
मग तो खर्चात बचत असून रिझल्ट खर्च कमी होऊन रिझल्ट चांगला आहे.
खर्च कमी आहे जरा त्याचा. हो, रिझल्ट चांगला आहे, तेलासाठी चांगला आहे, खारड्यासाठी.
हां, आता तुम्हाला हे वा वापरायला लागल्यापासून आपलं Rama Agrotechचं तुम्ही शेड्यूल वापरताय, एक महिना झालं, तुम्हाला बाबा तुमच्या बागेत काय बदल जाणवतोय?
बदल मी चकाकी आहे जरा,
झाडं पण अशी चांगली फ्रेश झाली, फ्रेश होऊन फळाला चमक चकाकी चांगली आली, कलर चांगला आला, साईज पण झाली.
जाडी फ्रेश आहेत, चमक आहे चांगली आहे, कलर पण आहे, साईज आहे.
म- तुम्ही जे उत्पादन वापरले, आपले प्रोडक्ट वापरले, त्याबद्दल समाधानी आहे का?
हा, समाधान आहे. अजून पण वापरणार आहे.
पुढं वापरणार?
पुढं वापरणार.
चला शेतकरी मित्रांनो, आज या आपण हा भाग एक शूट केलेला आहे. पुढे जर आपण जो जो हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये जो शूट करणार आहे तो भाग दोनमध्ये आपण पाहूया बाबा या बागेमध्ये काय बदल जाणवतोय आणि शेतकऱ्यांचा पण अनुभव त्यावेळेस जाणून घेऊ. धन्यवाद. रामकृष्ण हरी.